M News मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आगमन पुणे जिल्ह्यामधून सातारा जिल्ह्यामध्ये होत आहे. आज संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं शाही स्नान जे म्हटलं जातं, जे पहिलं शाही स्नान नीरा नदी येथे केलं जातं आणि ते शाही स्नान केल्यानंतरनं पालखीचं आगमन जे आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये होत असतं. अनेक भाविक, अनेक वारकरी संप्रदाय मंडळी या ठिकाणी आपल्याला कॅमेऱ्याच्या माध्यमातून दिसत असतील. आपण त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी रामकृष्ण हरी माऊली, कुठून आलात तुम्ही?
रामकृष्ण. आम्ही आळंदी, आळंदी पंढरपूर.
कितवं वर्ष वारीचं?
आमचे झाले 22 वर्ष.
22 वर्ष. काय अनुभव वारी केल्यानंतर कसं वाटतं?
चांगलं आहे.
चांगलं वाटतं.
हां.
खरं तर वारी म्हणजे एक प्रकारची ऊर्जा. माऊली रामकृष्ण हरी, कुठून आला तुम्ही?
रामकृष्ण हरी. भीमाशंकर.
भीमाशंकर मधून आला.
भीमाशंकर.
कितवं वर्ष वारीचं तुमचं?
वारीचं माझं 13 वर्ष चालू आहे.
13 वर्ष.
हो.
वारी केल्यानंतर कसं वाटतं?
आनंद वाटतो.
असं कधी वाटतं का की मी वारीला गेलोय, माझं घरी पाठीमागे काम राहिलंय का?
काही काळजी राहत नाही मागं. इकडं आल्यावर सगळं विसरून जातो, इकडं वारीच फक्त.
सगळं व्यवस्थित? कुठल्या आज माऊलींचं प्रस्थान सातारा जिल्ह्यामध्ये होते, पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये आज माऊली येतात, कसं वाटतंय?
हो हो हो. चांगलं वाटतंय.
प्रशासनाकडून ज्या सुखसुविधा पुरंदर तालुक्यामध्ये उपलब्ध करून दिल्या होत्या त्यातून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे. भरपूर सोयीसुविधा केल्या होत्या, पोलिसांनी सहकार्य केलं, सर्व डॉक्टर होते, संगती गाड्या होत्या.
अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन पुरंदर तालुक्यामध्ये असेल, पुणे जिल्ह्यामध्ये असेल, वारीच्या माध्यमातून अतिशय सुंदर पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केले असल्याची भावना वारकऱ्यांमधून बोलून दाखवली जाते.